राजापेठ पोलीस ठाण्या हद्दीतल्या सातूर्णा परिसरात अभिषेक पेट्रोल पंपात पहाटे चोरीचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. काचा फोडून पेट्रोल पंपात घुसण्याचा प्रयत्न झाला, मात्र रोकड हाती न लागल्याने चोराचा डाव अखेर फसला. राजापेठ पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत.
राजापेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या सातूर्णा परिसरातील अभिषेक पेट्रोल पंपवर पहाटे 4 वाजताच्या सुमारास चोरीचा प्रयत्न झाला. अज्ञात चोरट्याने पेट्रोल पंपाच्या काचा फोडून आतमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, मात्र पंपामध्ये रोकड न मिळाल्याने चोरट्यांचा संपूर्ण डाव फसला. घटना घडताच पंपावर कार्यरत कर्मचाऱ्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. राजापेठ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली असून आसपासच्या CCTV फुटेजची तपासणी सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ माजली असून रात्रीच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पुढील तपास राजापेठ पोलीस करीत आहेत.